आणि 1 जूनपासून शेतकरी संपावर जाणार या बातमीवरती आता शिक्कामोर्तब झालंय, कारण आज पुणतांब्यामध्ये शेतकरी संघटनांची जी बैठक झाली त्यामध्ये संपावर जाण्याचा निर्णय निश्चित करण्यात आलेला आहे. त्यामुळे 1 जूनपासून शेतकरी कोणतंही उत्पादित केलेला शेतीमाल आणि दूध विकणार नाही. शहराकडे जाणारा दूध आणि भाजीपाला देखील रोखणार अशी भूमिका घेण्यात आली आहे. राज्यातील विविध जिल्ह्यातून शेतकरी या बैठकीला उपस्थित होते. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांशी चर्चा करून हा संप मागे घेण्याची विनंती केली होती, मात्र त्याला यश मिळालेलं नाहीये. आज झालेल्या बैठकीला रघुनाथ दादा पाटील उपस्थित होते. त्यांनी शेतकरी संप पुकारणार असं घोषित केलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करा, शेतीमालाला उत्पादनाच्या खर्चाच्या दीडपट हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांना पेन्शन योजना लागू करा, अशा शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या आहेत.
सततचा अन्याय आणि आत्महत्या करून सुद्धा जर का एवढ्या आहुत्या दिल्यानंतर या गेंड्याच्या कातडीच्या सरकारच्या जर ध्यानी येत नसेल की शेतीमालाचा भाव हा कळीचा मुद्दा आहे आणि तो जर हे देत नसतील तर आता हे संपासारखं शेवटचं हत्यार उचलणं हे आम्हाला अभिप्रेत आहे. आम्हाला त्याच्याशिवाय गत्यंतर नाही आणि म्हणून मी या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात आज जो संप उभा राहतोय त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
आणि शेतकऱ्यांनी या सगळ्या संदर्भात काय म्हटलंय, संपावर जाण्याबद्दल त्यांची काय भूमिका आहे तीही पाहूया.
संप म्हणजे 1 जून पासून आम्ही जो काही शेतीमाल आहे, भाजीपाला असेल, दूध असेल किंवा मग इतर धान्य असतील, हे असतील, ते कोणी मार्केटला नेणार नाही, कुणी बाजारला नेणार नाही. म्हणजे अगदी आठवडे बाजारला सुद्धा आम्ही भाजीपाला कुठला जाऊ देणार नाही. म्हणजे संपूर्ण पद्धतीने आम्ही तो भाजी विक्री किंवा मग शेतीमालाची विक्री पूर्णपणे बंद करणार.
31 तारखेपर्यंत जर त्यांनी याच्यावर निर्णय घेतला नाही तर आम्ही संपावर जाण्यासाठी ठाम आहोत आणि आम्ही संपावर जाणारच. आमचा प्रत्येक शेतकरी संपावर जाणार आणि होणाऱ्या जे काही परिणाम होतील याचे परिणाम सरकारला भोगायला लागतील आणि सर्वस्वी सरकारची जबाबदारी राहील.